मित्रांनो नमस्कार, आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मार्केट जर खाली पडलं तर आपण काय करायचं. आपण जर स्टॉक होल्डिंग बाय केलेला आहे, कारण एका सेमिनारमध्ये मला एका व्यक्तीने प्रश्न विचारला, आत्ता सेमिनार झाला माझा आत्ता नुकतंच, आणि त्याच्यामध्ये प्रश्न विचारला की सर मार्केट खाली पडलं तर काय करायचं? तुम्ही म्हणताय लॉंग टर्ममध्ये कंपाऊंडिंगमुळे खूप चांगला फंड आपल्याला मार्केटमध्ये तयार होतो. जर आपल्याला जरी मार्केटमध्ये 14-15% रिटर्न मिळाले तरी जर दर 4 ते 5 वर्षामध्ये पैसे डबल होऊन जातात मार्केटमध्ये, जर आपण लॉंग टर्ममध्ये आपण पेशन्स ठेवले जर, तर तसं कंपाऊंडिंग जर 5 वर्षात जर डबल झाले तर 10 वर्षामध्ये पैसे 4 पट होतात, 15 वर्षामध्ये पैसे 8 पट होतात, 16 वर्षामध्ये पैसे 16 पट होतात. अशा पद्धतीने 20 वर्षामध्ये पैसे 16 पट होतात. म्हणजे कंपाऊंडिंगनी पॉवर जशी जसं आपलं वेल्थ वाढत वाढत जाते, कारण ही पॉवर ऑफ कंपाऊंडिंगच्या पद्धतीमुळे ते मल्टिपल होत जातात त्या कॅल्क्युलेशनप्रमाणे आपण जर पाहिलं तर. मग जर म्हणजे जर मार्केट खाली पडलं तर काय करायचं, मार्केट जर एखादे तर क्रॅश झालं तर काय करायचं, असे बरेच प्रश्न मला विचारले. त्याच्यामुळे म्हटलं त्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवूयात. आता मार्केट खाली पडलं, दोन लोकांसाठी ह्या गोष्ट उद्देश आहे. एक तर ट्रेडर असतो मार्केटमध्ये किंवा इन्व्हेस्टर असतो. आता मार्केट खाली पडलं, मार्केट क्रॅश झालं, ट्रेडरनी काय करायचं असतं? ट्रेडरचं तर मेन म्हणजे ट्रेडरचा फिक्स स्टॉप लॉस पाहिजे. तर ट्रेडर लोकांनी आपला जो स्टॉप लॉस आहे तर मार्केट खाली पडलं तर लगेच बाहेर पडावं ट्रेडर लोकांनी. तर ट्रेडरसाठी हा माझा सल्ला आहे. पण आपला मेन मुद्दा आहे इन्व्हेस्टर लोकांचा, की जे लोकांना लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करायचे, शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्ममध्ये मोठे ॲसेट्स क्रिएट करायचे आहेत, तर अशा लोकांसाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की मार्केट क्रॅश झालं किंवा मार्केट खाली पडलं तर अशा लोकांनी काय करायचं. तर सगळ्यात मला तर महत्त्वाचं सगळ्यात मला तुम्हाला सांगणं आहे इन्व्हेस्टर लोकांना की आपला जर मार्केटमध्ये कमीत कमी 5 वर्षांचा जर टाईम होरिझन नसेल किंवा मला 5 वर्ष कमीत कमी माझी थांबायची तयारी नसेल तर लोकांनी इन्व्हेस्टमेंट करूच नाही स्टॉक मार्केटमध्ये. मग बाकीच्या प्रोडक्टमध्ये गेलेलं चांगलं, लिक्विड फंड किंवा ह्या बाकीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही शॉर्ट टर्म FD किंवा लिक्विड फंड त्याच्यामध्ये गेलं तर चांगलं. पण तुमची जर मार्केटमध्ये मिनिमम कमीत कमी 5 वर्ष थांबायची तयारी आहे, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, म्हणजे 5 वर्षापेक्षा जास्त, तर मित्रांनो तुम्ही क्रॅशला, मार्केट खाली पडलेला तुम्हाला घाबरायची कारण नाही आहे. लक्षामध्ये इव्हन आम्ही हेच सांगतो, शेअर मार्केटमध्ये मंदी हीच संधी असते. लक्षात घ्या, मार्केट बघा, कोविडमध्ये मार्केट खाली पडलं 40%च्या आसपास, किती लोकांचे एका एका वर्षात, दीड दीड वर्षामध्ये लोकांचे पैसे, शेअरचे प्राइस डबल झाल्या. लक्षामध्ये डबल लोकांना बेनिफिट मिळाला. लोक आत्ता मार्केटमध्ये डाऊन होतं, 20-30% मार्केट, 20-25% डाऊन होतं, खूप चांगला बेनिफिट लोकांना मंदीमध्ये झाला. 2008 सालची मंदी, बरोबर का, 2014चं डाऊनफॉल, 2000 सालचा .com bubble, ज्या ज्या वेळेस मित्रांनो मार्केट क्रॅश झाले, मार्केट खाली पडलेले आहे, त्याच्या नेक्स्ट 1 ते 1.5 वर्षामध्ये मार्केटने जवळपास 100%पेक्षा जास्त मोठी हाईक दिलेली आहे. आलं लक्षामध्ये? तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजे की मार्केटमध्ये पडलं, मार्केट खाली पडलं तर मंदी ही संधी आहे. आपण long term इन्व्हेस्टर जे आहेत त्यांनी पेशन्स ठेवले पाहिजे आणि ज्या लोकांना शक्य आहे त्या लोकांनी आणखीन माल ॲड केला पाहिजे, बरोबर काय? मंदी ही संधी, मंदीमध्ये जर आणखीन आपण ॲड केल्या, स्टॉक्स ॲड केले आपण, जर आपल्याला लॉंग टर्म होरिझन असेल आणि आपली जर कॅपॅसिटी असेल तर मंदीमध्ये आपण आणखीन पोझिशन्स ॲड केल्या पाहिजे. चांगल्या चांगल्या कंपन्यांचे शेअर्स, कर्जमुक्त कंपन्या, ज्या कंपन्या चांगल्या प्रॉफिटमध्ये आहेत, निफ्टी 50मधल्या, निफ्टी 100मधल्या, निफ्टी टॉप 200, टॉप 500मधल्या कंपन्या जर आपल्याकडे असतील तर आपण थांबायला हरकत नाही आहे. Market downfall is temporary but growth is permanent. बघा, सेन्सेक्स 100 रुपयापासून सुरू झाला आहे, निफ्टी 1000 रुपयापासून सुरू झालेलं आहे. मार्केट इतिहासामध्ये मागच्या 30, 40, 50 वर्षामध्ये ती 20-30 वर्षाचे, 30-35 वर्षाचे चार्ट मिळतात आपल्याला बघायला, चार्ट सुद्धा टेक्निकल अनालिसिसमध्ये. तर त्याच्यामध्ये तुम्ही हिस्ट्रीमध्ये बघा, मार्केट कितीतरी वेळा खाली आलेलं आहे, पण मार्केट शेवटी वरतीच गेलेलं आहे. येते लक्षामध्ये? म्हणून मी काय म्हटलं, downfall is temporary but growth is permanent. Market खाली पडणार आहे, हिस्ट्रीमध्ये अजून फ्युचरमध्येही पडू शकतं, पण शेवटी मार्केट वर जातं. त्याच्यामुळे घाबरायची कारण नाही मित्रांनो. डाऊनफॉल हा टेम्पररी आहे, मंदी ही संधी आहे. मार्केट खाली पडलं, मार्केट क्रॅश झालं, पेशन्स ठेवा, होल्ड करा पोझिशन. चांगले शेअर्स तुमच्याकडे आहेत ते होल्डमध्ये राहू द्या, अजून चांगले शेअर्स त्याच्यामध्ये ॲड करा किंवा त्या ज्या शेअर्समध्ये तुमची क्वांटिटी आहे त्याच्यामध्ये अजून पोझिशन ॲड करा, ॲडिशनल माल घ्या, कारण तुमच्या लॉंग टर्म होरायझनमध्ये तुम्हाला मार्केटच्या क्रॅशचा तुम्हाला जास्त मोठा त्याचा झटका बसणार नाही. मंदी हीच संधी. मला प्रश्न असतील तर लगेच 7057101010 हा नंबर भारती शेअर मार्केट नावाने सेव्ह करा आणि मित्रांनो त्या नंबरवरती कॉल करा. पुन्हा भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.